नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. Pimpri Chinchwad शहरातील म्हणजे येत्या महापालिका निवडणुकीतील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधतो. त्यांचं व्हिजन काय आहे या शहराबद्दलचं, राजकारणाबद्दल त्यांचं मत काय आहे, नंतर ओव्हरऑल संपूर्ण या शहराची सामाजिक, आर्थिक, राजकीय परिस्थिती याच्याबद्दल त्यांची जाण किती आहे, त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे, निवडून येण्यासाठी त्यांच्याकडे काय आहे, नेमकं भांडवल काय आहे थोडक्यामध्ये, म्हणजे उद्या त्या भागात ज्या प्रभावातून ते उभे राहणार आहेत तिथल्या समस्या माहिती आहेत का, तिथे आरक्षण किती आहेत, कशी विकसित करणार, या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधत असतो. आज माझ्याबरोबर आहेत सचिनजी गायकवाड. सचिनजी, आपलं स्वागत आहे.
Thank you.
नमस्कार. सचिनजी गायकवाड हे पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे सरचिटणीस आहेत, शहर सरचिटणीस आहेत. ते स्वतः उद्योजक आहेत, सिमेंट ब्लॉकची त्यांची मोठी फॅक्टरी आहे आणि सोशल वर्क त्यांचं मोठं आहे या संदर्भामध्ये. ते स्वतः प्रभाग क्रमांक 9, पण थोडक्यामध्ये आपण मासुकर कॉलनी, नेहरूनगर किंवा तुमचा गांधीनगर हा जो परिसर आहे या परिसरातला त्या प्रभागातून ते उमेदवारी करू इच्छितात. त्यांनी तयारी केलेली आहे, त्या दृष्टीने ते प्रचार पण सुरू केलेला आहे. त्यांना उमेदवारी मिळेल त्यावेळेस महाविकास आघाडीकडून ते कदाचित उमेदवार असतील, तर त्यांना नेमकं शहराबद्दल काय म्हणायचं ते आपण समजून घेऊ. मला सचिनजी एक सांगा, पिंपरी चिंचवडचं राजकारण तुम्हाला मला वाटतं आता ह्या शहरामध्ये 30-40 वर्ष झाले, जन्म म्हणजे प्रश्न येत नाही.
हा, जन्मच आहे या शहरातला.
या शहराचं राजकारण तुम्ही कसं वाटतं तुम्हाला? म्हणजे पुण्याच्या खालोखाल, पुण्याच्या छत्रछायेखाली आपलं शहर वाढलेलं आहे.
बरोबर आहे.
या शहरात ही कामगार नगरी आहे, उद्योगनगरी आहे. अजून या शहरामध्ये जे संपूर्ण आपले 128 नगरसेवक आहेत, इथले आमदार खासदार यांचं व्हिजन तुम्हाला काय वाटतं, नेमकं राजकारण कसं आहे आपलं?
बरोबर आहे. पिंपरी चिंचवडचं जे राजकारण आहे सर, म्हणजे जर आपण थोडंसं मागं गेलो तर आपल्या लक्षामध्ये येईल की अण्णासाहेब मगरांपासून तर रामकृष्ण मोरे सरांपर्यंत जो चढता आलेख, जो आलेख आहे, जर आपण बघितलं तर आपल्या लक्षामध्ये एक गोष्ट निश्चितपणे येईल की या नेत्यांच्या काळामध्ये जो विकासाचा दर होता Pimpri Chinchwad शहराचा, तो विकासाचा दर प्रचंड वेगात होता. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी ज्यावेळेस या शहराकडे लक्ष दिलं त्यावेळेस खऱ्या अर्थानं या शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम झालेलं आहे. पवार साहेबांनी प्रचंड विचारपूर्वक हे Pimpri Chinchwad शहर मोठं कसं होईल, हे Pimpri Chinchwad शहर या जगाच्या नकाशावरती कसं राहील, याकडे आदरणीय पवार साहेबांची दूरदृष्टी खूप मोठ्या प्रमाणावरती आहे.
काय केलं शरद पवारांनी शहरासाठी, काय केलं नेमकं?
शरद पवार साहेबांनी ह्या Pimpri Chinchwad शहराच्या राजकारणामध्ये जी आपण ब्लू प्रिंट म्हणतो, जी ती ब्ल्यू प्रिंटचं सगळ्यात मोठा विचार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केला. पवार साहेबांनी या शहरामध्ये औद्योगिक क्रांती करण्याचं सर्वात मोठं काम केलेलं आहे. आज या शहराला कामगार नगरी म्हणून संबोधलं जातं. संपूर्ण जगामध्ये पिंपरी चिंचवड शहर हे कामगार नगरी म्हणून ओळखलं जातं. त्याचं कारणच असं आहे की आदरणीय पवार साहेबांनी औद्योगिक क्रांती या पिंपरी चिंचवड शहरामध्ये केलेली आहे. आज या शहरामध्ये औद्योगिक क्रांती त्यांनी केलेली आहेच, पण त्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हिंजवडीचं जे IT park आहे, राजीव गांधी IT park, ते आदरणीय पवार साहेबांनी या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणलेलं आहे.
हिंजवडी थोडक्यात.
हे बऱ्याच जे म्हणजे आमचे बांधव आज भारताच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी रोजगारासाठी येतात, ते बऱ्याच लोकांना पहिलं माहीत नव्हतं की जे हे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं जे IT park आहे हे कुणी केलं.
नेमकं आणलं कोणी? बरोबर आहे. पवार साहेबांचं ते काम. आणखीन काय सांगता येईल असं या शहराच्या बाबतीमध्ये?
मोठमोठ्या ज्या कंपन्या आहेत सर, या मोठमोठ्या कंपन्या आदरणीय पवार साहेबांनीच या ठिकाणी आणलेल्या आहेत. मोठमोठे हॉस्पिटल हे आदरणीय पवार साहेबांनीच आणलेले आहेत. मोठमोठ्या कंपन्या आणल्यामुळं या भागातील स्थानिकांच्या जमिनीला चांगला भाव आलेला आहे. त्यामुळं या पिंपरी चिंचवड शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर खूप मोठ्या प्रमाणावरती आज बदललेलं आहे. आज तुम्ही जर बघितलं की पवार साहेबांनी लक्ष घातल्यापासूनचा कालखंड ते आजपर्यंतचा कालखंड म्हणजे गेले अनेक वर्ष सातत्यपूर्व या पिंपरी चिंचवड बद्दल विचार करणारा आणि तळमळ असणारा जर कुठला नेता असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. हे
अजित पवार पण आहेत की तसे? अजित पवारांनी सुद्धा शहरासाठी 92 पासून, शरद पवारांच्या नंतर अजित पवारांनी या शहरासाठी 92 पासून आतापर्यंत संपूर्ण म्हणजे थोडक्यामध्ये 17 पर्यंत सत्ता होती तोपर्यंत भरपूर लक्ष दिलं. त्यांनी पण काम केलं ना?
नाही नाही, अजित पवार साहेबांचं तर या शहरामध्ये काम आहेच, ते काही कोणी नाकारू शकत नाही. पण अजित पवार साहेबांनी सुद्धा जे प्रेरणा, जी व्हिजन आहे, हे व्हिजन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडनं घेतलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे या शहरामधली जितकेही नेते आज मोठे झालेले आहेत, या नेत्यांनी आदरणीय पवार साहेबांना आपल्या आयुष्याचं सर्वोच्च स्थान देऊन त्यांना केंद्रबिंदू मानून आज त्यांच्या आयुष्याची सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्या विचाराने आज या पिंपरी चिंचवड शहरातले अनेक नेते सर घडलेले आहेत.
भाजपच्या बद्दल काय मत पडतं तुमचं नेमकं?
सर भारतीय
2017 पासून 22 पर्यंत भाजपची सत्ता होती. आज इथे भाजपचे 4 आमदार आहेत, 2 विधानसभेचे, 2 विधान परिषदेचे. त्यांनी गेल्या 5-6 वर्षामध्ये या शहरासाठी बरंच काही केलेलं आहे. त्यांच्याबद्दल नेमकं मत काय पडतं?
सर बघा, भारतीय जनता पक्षाबद्दल मी तुम्हाला एक निश्चितपणे सांगतो की 2015 साली या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी 100 शहरं स्मार्ट सिटी म्हणून त्यांनी घोषित केली आणि त्यांचा संकल्प होता की 2022 पर्यंत ही जी शहरं आहेत हे स्मार्ट सिटी म्हणून आपल्याला पूर्ण करायचे.
त्यावेळेस ते त्यांना जमलं नाही, त्यामुळं त्यांनी 2-3 वर्ष अजून ते पुढे वाढवले. आज 2025 आहे. 2015 साली ज्यावेळेस हे स्मार्ट सिटी करणार आहेत त्यावेळेस त्याचं जे बजेट होतं हे 48,000 कोटी रुपये होतं आणि आज 2025 साली हे बजेट 1,27,000 कोटीवरती गेलेलं आहे.
स्मार्ट सिटीचं.
स्मार्ट सिटीचं.
स्मार्ट सिटी ही संकल्पना आता संपलेली आहे.
पण स्मार्ट सिटी सर झाली कुठं? सगळ्यात महत्वाचा हा प्रश्न आहे की लोकांच्या डोळ्यामध्ये पूर्णपणे धुळफेक करण्याचा हा प्रकार आहे.
काय धुळफेक केली? काय काय धुळफेक काय केली?
नाही, पण काय केलेलं आहे सर, तुम्ही सभोवताल ती नजर टाकलं तर तुमच्या अगदी सहज लक्षात येईल. आज या शहरामध्ये कुठली नवीन शिक्षण संस्था आली, आज या शहरामध्ये कुठलं मोठं हॉस्पिटल आले.
नाही, स्मार्ट सिटीमध्ये तुम्ही म्हणता धुळफेक केली, काय धुळफेक केली तेवढं फक्त सांगा.
सर आता काय झालेलं आहे की मार्च 2022 साली ज्या वेळेस इथल्या नगरसेवकांचा लोकप्रतिनिधीचा कार्यकाल संपला त्यानंतर हा प्रशासकीय राजवट चालू झाली. पण या भारतीय जनता पार्टीची सत्ता केंद्रात आणि राज्यात असल्यामुळं त्या सत्तेच्या माध्यमातून त्यांनी प्रशासनामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती सर भ्रष्टाचार केलेला आहे. माझा हा अगदी सरळ आणि साधा आरोप आहे.
मला 1, 2, 3, 4, 5 अशी प्रकरणं सांगा ना. म्हणजे असं कसं तर आरोप करणं स्टेजवरून काय, मुलाखतीमध्ये काय, हे सोपं असतं.
बरोबर.
पण स्मार्ट सिटीमध्ये जनतेच्या डोळ्यात धूळफेक केली आहे, त्यांनी प्रशासकीय राजवटीमध्ये भ्रष्टाचार केलाय. 1, 2, 3, 4 नेमकं त्यातली उदाहरणं सांगा ना लोकांना, त्याशिवाय समजणार कसं? नाही तर ते भाषण वाटतं.
सर ऐका, मग आता ह्याचं मी तुम्हाला एक साधं आणि सोपं उदाहरण देतो. स्मार्ट सिटीच्या अंतर्गत यांनी भोसरी ते निगडीचा जो रस्ता आहे या रस्त्याचं यांनी काम चालू केलं. फक्त 1 किलोमीटरचा रस्ता झालेला आहे, तिथं 90 कोटी रुपये यांनी खर्च केलेले आहेत. 1 किलोमीटरच्या रस्त्यासाठी सर 90 कोटी रुपये कसे काय खर्च होऊ शकतात?
पुढचं आणखीन
दुसरं, आज स्मार्ट सिटीच्या नावाखाली यांनी आज जागोजागी कॅमेरे लावलेले आहेत. आज जर तुम्ही जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणचे आज कॅमेरे बंद आहे. हे फक्त एखादी दुर्घटना घडल्यानंतर ज्यावेळेस त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून ती वेळ येते, म्हणजे आमच्या महिंद्रा अँथिया सोसायटीतली एका भगिनीचा ऍक्सिडेंट झाला होता महिंद्रा रॉयलच्या इथं. ज्यावेळेस तिचा ऍक्सिडेंट झाला त्यांना आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलो. त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेल्यानंतर त्यांना ज्यांनी उडवलं होतं तो ड्रायव्हर पळून गेला. मग आम्ही पोलीस कंप्लेंट केली, पोलिसांनी तपास केला, पोलीस त्या ठिकाणी आले आणि त्यांनी ते सीसीटीव्हीचं फुटेज घेण्यासाठी ते गेले. त्यावेळेस कळलं की तिथं तिथले स्मार्ट सिटीचे कॅमेराच चालू नाहीये.
अच्छा, कॅमेऱ्यात बंद होते.
कॅमेरा बंद आहे सर. मग तुम्ही अजून पण गेले ते रॉयल महिंद्रा रॉयलचा जो चौक आहे त्या चौकातला कॅमेरा पूर्णपणे बंद आहे.
त्या चौकात.
हे आता त्या मॅडम पडल्या म्हणून हे लक्षात आलं की तो कॅमेरा बंद आहे. शहरामधले असे किती कॅमेरे बंद आहे सर.
किती बंद आहे? काय तुमचा अभ्यास?
सर, बरेच असतील ना. जर इथला जर कॅमेरा जर आपल्या समोरचा कॅमेरा बंद आहे, इतक्या महत्वाच्या सिटी मधला जर बंद आहे, तर असे बरेच कॅमेरे सर बंद असणार.
आणखी काय स्मार्ट सिटीमधले आणखी कोणती कामं आहेत ज्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असं तुम्हाला वाटतं?
सर, आता मी एवढं सांगू शकतो की आज पवना नदी आहे. पवना नदीचा आज त्यांनी तो प्रकल्प आहे, त्या प्रकल्पासाठी कितीतरी करोडो रुपयाची तरतूद केली होती, पण आजही तो पवण्याचा प्रश्न सुटलेला नाही. इंद्रायणी अजूनही सर फेसाळलेलीच आहे. हे खूप महत्वाचे प्रश्न आहेत सर.
नद्या फेसळलेल्या आहेत, थोडक्यात नद्या प्रदूषणापासून मुक्त करू शकले नाही.
त्याच्यावरती तरतूद झाली आहे, पण तरतूद होऊन फायदा काय? त्याच्यामधलं डेव्हलपमेंट काय आहे? त्याच्यामधलं डेव्हलपमेंट शून्य आहे. दरवर्षी त्याच्यावरती आंदोलन करायचं, दरवर्षी नेता येऊन त्याच्यावरती आम्ही हे सांगणार की आम्ही अशा पद्धतीने इतक्या इतक्या कोटीची तरतूद केली. पुढं काय सर? इंद्रायणी नेहमी फेसाळलेलीच आहे.
स्मार्ट सिटीमध्ये सिमेंट रस्ते झाले ना आपल्याकडे? स्मार्ट सिटीमध्ये शाळाचं ई लर्निंग प्रोजेक्ट झाले.
हा.
म्हणजे थोडक्यात झालं नाही असं का म्हणताय?
सर, सिमेंटचे रस्ते झाले, पण त्या सिमेंटच्या रस्त्याशी जर 25 रुपयाची कॉस्ट जर तुम्ही 100 रुपयापर्यंत नेली तर याला विकास म्हणायचं? जनतेच्या तिजोरीवरती केलेला हा दरोड्याचा प्रकार आहे. मी या मताशी मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
मग तुम्ही ऐका, हे सगळे आरोप तुमचे आहेत, मग तुमचा पक्ष आतापर्यंत काय करतो या विषयावर तुम्ही का नाही आतापर्यंत रस्त्यावर आलात, चौकशीची मागणी केली, आंदोलन केलं, काहीच नाही ना?
नाही, आमच्या पक्षाचे जे आमचे शहर अध्यक्ष आहे तुषारजी कामटे, हे प्रचंड अभ्यासू आहे आणि त्यांनी नेहमी तर ह्या विषयावरती आम्ही आंदोलन केलेले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन केलेले आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही नेहमी विरोधकांना हे प्रश्न विचारून नामोहरण करण्याचा आम्ही त्यांना नेहमीच प्रयत्न केलेला आहे सर.
तुम्हाला एक उदाहरण सांगतो. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याबद्दल तुषार कामटे यांनी आंदोलन केलं, पुढे काय झालं?
हा.
तुम्ही सांगता आंदोलन केलं, या महापालिकेच्या भ्रष्टाचाराबद्दल त्यांनी आंदोलन केलं, पुढे काय झालं?
हा.
कसं आहे, आंदोलन नुसतं करणं वेगळं, तुम्ही त्याचा पाठपुरावा केला का? म्हणजे भ्रष्टाचार एवढा एवढा झालेला आहे, जनतेच्या पैशावर तिजोरीवर दरोडा टाकलाय, तुम्ही ते उघडकीस आणून पुराव्यासहित शासनाकडे चौकशीची मागणी का नाही केली? ईडी सीबीआय चौकशी. तुमचे इथले वास्तविक तुमचे खासदार इथलेच आहेत ना, खासदार अमोल कोल्हे हे तुमच्या या मतदारसंघातलेच आहेत, भोसरी मतदारसंघ त्यांच्या मतदारसंघात येतो, याबद्दल कोणीच काय बोललेलं नाहीये.
नाही सर.
मग तुम्ही मतं मागताना काय बेसवरती मतं मागणार? लोक तुम्हाला हा जाब विचारतील ना.
सर ऐका ना, ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे, ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडनं किंवा इतर कुणाकडनं चुकीचं काम झालेलं आहे, त्या त्या वेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा जो आमचा पक्ष आहे, त्यांच्या विचारांचा आमचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या पक्षांनी नेहमीच त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केलेला आहेच, पण त्याही पेक्षा जास्त सर आम्ही ह्या संदर्भात नेहमीच पाठपुरावा करत आहे आणि ह्यातून ज्यांनी हे काही पापकृत्य केलेले आहेत त्यांना त्यांचा धडा शिकवण्यासाठी आज आम्ही खऱ्या अर्थानं पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज सर आम्ही सर्वांनी संघटन करून यांना आम्ही निश्चितपणे वठणीवर आणणार आहे, एवढं मात्र निश्चित मी सांगतो.
तुमचा प्रभाग आहे, तो प्रभाग कुठून कसा, त्याची साधारण हद्द कोणती आहे, म्हणजे तो प्रभाग, त्या प्रभागामध्ये काय काय समावेश आहे, त्याचे नेमक्या समस्या काय, तुम्हाला जिथं निवडणूक लढवायची आहे त्याचा तुमचा अभ्यास असेल, तो प्रभाग त्याची हद्द कोणती कोणती आहे, तिथल्या समस्या काय?
हो सर. सर आमचा प्रभाग क्रमांक 9 आहे, खरारवाडी, गांधीनगर, अजमेरा, मासुळकर, विठ्ठलनगर, नेहरू नगर, यशवंत नगर हा आमचा सर प्रभाग आहे. आणि आमच्या प्रभागाची लोकसंख्या एक 60 ते 62 हजार एवढी प्रभागाची लोकसंख्या आहे. आणि प्रभागामध्ये सध्या दोन सर्वसाधारण आहे, महिला पुरुष, एक ओबीसी महिला आहे आणि त्यानंतर एक अनुसूचित जाती, हे आज आरक्षण आहे सर्वसाधारण.
तुम्ही कुठून इच्छुक आहात चारपैकी?
मी अनुसूचित जाती मधनं इच्छुक आहे सर.
अच्छा, या प्रभागाच्या नेमक्या या एकूण तुम्ही मतदारांची संख्या सांगितली, याच्यामध्ये झोपडपट्टी धारकांची संख्या किती आहे आणि उच्चभ्रू किती आहे? साधारण आपण मतं जेव्हा निवडून यायचं तेव्हा माणूस गणित मांडतो की आपल्याला इथे काय स्ट्रॅटेजी वापरायची, तिथे काय वापरायची, तर तसं काय तुम्ही गणित केलं असेल ना, तर तुमच्या महेंद्र अँतिलेचा 1,500 घरं आहेत, म्हणजे 3-3.5 हजार मतदार आहेत, तुम्ही स्वतः नोंदली म्हणतायत, तिथे समोर गांधीनगर झोपडपट्टी आहे, असं तुम्ही काय गणित मांडलंय का प्रभागाच्या बाबतीत?
सर बघा, प्रभाग क्रमांक 9 हा जो प्रभाग आहे हा प्रभाग या देशातला मिनी इंडिया म्हणून ओळखला जाणारा प्रभाग आहे. त्याचं कारण असं आहे सर, ह्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये अनेक जाती, धर्म आणि पंथाची लोक आज या ठिकाणी गुणागोविंदाने राहतात. म्हणजे काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आणि इकडं गुजरात पासून नागालँड, अरुणाचल प्रदेश इथपर्यंतचा प्रत्येक व्यक्ती या प्रभाग क्रमांक 9 मध्ये आनंदाने राहतो. या प्रभाग क्रमांक 9चं सर सगळ्यात मोठं जे वैशिष्ट्य आहे, मी तुम्हाला हे सांगू शकतो की ह्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये स्लम एरिया पण आहे, मध्यमवर्गीय सुद्धा एरिया आहे आणि उच्चभ्रू एरिया सुद्धा आहे. माझं सगळ्यात महत्वाचं जे ध्येय आहे सर की ह्या समाजातील हे विविध घटक आहे, या विविध घटकांना एकत्रित करून यांची मोड बांधायची आहे आणि मला प्रभाग क्रमांक 9 मध्ये या ठिकाणी एक क्रांती घडवायची आहे आणि त्यासाठी आज खऱ्या अर्थानं मी प्रभाग क्रमांक 9 मधून या महानगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे.
नाही, मला ते एक सांगा, त्याच्यामध्ये मतदान आपण हे करतो ना की आता गांधीनगर, विठ्ठलनगर किंवा हा जो झोपडपट्टी धारक मतदार आहे तो 30,000 आहे किंवा तुमच्या महेंद्र अँथनीचं 3,500 आहे, मासुळकर मधला 5,000 आहे, असं काही गणित तुमच्याकडे आहे का?
सर, आहे ना सर. इकडं आपला जो खरारवाडी गांधी नगर म्हणजे जर आपण जर स्लमचा जर विचार केला तर एवढा आपण म्हणू शकतो की स्लमचे एक सर 20 ते 25 हजार मतदान स्लमचं असेल, ते तो आकडा 30 हजारापर्यंत जाऊ शकतो. मध्यमवर्गीय पण आहेत आणि त्यानंतर जे सोसायटीमध्ये राहतात, म्हणजे हा मोठ्या सोसायटी आहेत, म्हणजे स्वप्ननगरी आहे, त्यानंतर महिंद्रा अँथी आहे, त्यानंतर महिंद्रा रॉयल आहेत.
हाऊसिंग सोसायटी.
अशा ज्या मोठमोठ्या सोसायटी आहेत यामध्ये बी आता मतदारांची झपाट्याने वाढ झालेली आहे.
तुमचा प्रभाग आता हा संपूर्ण मोठा आहे, विस्तार फार मोठा आहे, अगदी मगर स्टेडियम पासून तर आजपर्यंत आंबेडकर पुतळ्यापर्यंत. या प्रभागामध्ये शहर विकास आराखडा ज्याला आपण डेव्हलपमेंट प्लॅन म्हणतो, त्यात नेमकी आरक्षण किती आहेत, किती विकसित झाली, किती राहिली, कितीवर अतिक्रमण आहे, या संदर्भात काय सांगू शकता?
सर, आरक्षणाच्या संदर्भात मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की अजून डीपी प्लॅन जो आहे त्या डीपी प्लॅन मध्ये असं काही मोठं आरक्षण नाहीये, पण आंबेडकर पुतळ्यांच्या पाठीमागं आहे आरक्षण. पण जनरली आता हा खूप पहिल्यापासनं पिंपरीचा हा जो महत्वाचा भाग आहे खरारवाडी गांधीनगर हा दाट लोक वस्ती असलेलं ठिकाण आहे. मग दाट लोक वस्ती असलेलं ठिकाण तिथं असल्यामुळे बऱ्याचशा तिथल्या ज्या काही जागा वगैरे आहेत त्या जागेवरती विविध प्रकारचे त्या ठिकाणी उपक्रम आहेत. पण आपल्याला जे आहे त्याचं सर्वोत्तम करण्याचा आपल्याला प्रयत्न करण्याचा हा माझा निश्चितपणे मानस असेल.
नाही, तुमच्याकडे खेळाची मैदानं किती आहेत, मंडई किती आहे, म्हणजे खेळाचं मैदान, मंडई, दवाखाना, महापालिकेचे इतर उपक्रम जे असतात त्याच्यामध्ये, आता शाळा, महापालिकेची शाळा, तुमच्या या प्रभागामध्ये महापालिकेची शाळा कुठे आहे का, मंडई कुठे आहे का, तसं काही?
प्रभाग क्रमांक 9 मध्ये सर महानगरपालिकेच्या शाळा आहेत. मला त्या शाळेचा दर्जा उंचावण्यासाठी मला सगळ्यात महत्वाचं पाऊल उचलायचे सर. सगळ्यात महत्वाचं ह्या समाजामध्ये, ह्या सोसायटीमध्ये, या देशाला आपल्याला तिमिराकडून तेजाकडे न्यायचं असेल तर त्याचा सगळ्यात बेसिक शिक्षण आहे. महानगरपालिकेचा जो दर्जा आहे तो दर्जा उंचवण्यासाठी आज खऱ्या अर्थानं प्रत्येक युवकाने योग्य ती धडपड केली पाहिजे, त्याचा गाढा अभ्यास केला पाहिजे. शिक्षण संस्था कशा पद्धतीने उत्तम करून त्याच्यामध्ये जे काही आज व्यावसायिक शिक्षण आहे, त्यानंतर काही जे आयटीचं शिक्षण आहे, ते शिक्षण आपण कसं देऊ शकतो, यासाठी आज आपल्याला कटिबद्ध असणं खूप गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने सर माझा प्रवास त्या दृष्टीने चालू आहे.
मला एक सांगा, त्याच्यामध्ये तुम्ही आता हे शाळा वगैरे आहे म्हणता, तिथे तिथे भाजी मंडई एकही नाहीये, खेळाचं मैदान एकही नाही सापडत. थेट मगर स्टेडियम तिकडे कोपऱ्यामध्ये, मध्ये खेळाचं मैदान कुठे? मासुळकर कॉलनीमध्ये जे आहेत दोन मैदानं तीच आहेत फक्त. गांधीनगरच्या लोकांनी खेळायला कुठे जायचं, भाजी खरेदीला कुठे जायचं, महापालिकेच्या दवाखान्यात कुठे जायचं, त्यांना शाळा नाहीये. या संदर्भात तुम्ही काय, तुमच्याकडे प्लॅन आहे का?
सर, ज्यावेळेस कुठल्याही राष्ट्राची निर्मिती होती त्यावेळेस आरोग्य, शिक्षण, सुरक्षितता आणि रोजगार ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि ह्याच्यामधलं आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. महानगरपालिकेचे जे काही हॉस्पिटल आहेत, दवाखाने आहे, ते दवाखाने अजून उत्तम उत्तम कशा पद्धतीने होतील यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. त्यानंतर
नाही, आहेत कुठे सध्या, आहेत कुठे तुमच्या ह्या भागामध्ये गांधीनगर? तुम्ही आता समजा गांधीनगर महेंद्र अँथिलिया ही समोरासमोरच आहे. महेंद्र अँथिलियाचे लोक भाजी खरेदीला कुठे जातात?
सर, महिंद्रा अँथियम मध्ये आम्ही भाजीचं दुकान असणाऱ्या एकाला ॲक्च्युली तिथं आम्ही अपॉइंट केलेलं आहे.
ते सोसायटी पुरतं झालं तुमचं.
हो, सोसायटी पुरतं झालं.
गांधीनगरने कुठे जायचं खरेदी करायला?
नाही, गांधीनगरचा जो विषय आहे तेच ना सर, मग ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत.
गांधीनगरचा नागरिक हा महेंद्र अँथिलियाच्या सोसायटीमध्ये येऊन भाजी खरेदी करू शकतो का? नाही करू शकत. सोसायटीमधून प्रवेश नाही. त्यांनी भाजी खरेदीला कुठे जायचं?
सर, मग तिथंच आहे ना मंडईचा आपण प्लॅन तिथं कशा पद्धतीने करू शकतो ह्या सगळ्या गोष्टीवरती एक आम्ही जी एक समिती नेमणार, एक तज्ज्ञ समिती असेल, ती त्या समिती मार्फत जे जे पण ह्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये जे गरजा आहेत त्यासाठी आपण कशा पद्धतीने त्याच्यावरती मार्ग काढू शकतो ह्यासाठी आपण निश्चितपणे सर प्रयत्न करणार आहे.
आता आपण ह्याचा समस्यांचा आणि ह्याचा विषय बाजूला ठेवू. राजकीय परिस्थिती काय तुमच्या वार्डमध्ये? तुमच्या वार्डमध्ये मला वाटतं तुमचं ह्या प्रभागामध्ये चारही राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक होते.
हा हा बरोबर आहे.
तुम्ही आता महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस विभंगलेले, दुभंगलेली आहे. अजित पवारांची वेगळी आणि शरद पवारांची वेगळी. तुम्ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं नेतृत्व करता, म्हणजे महाविकास आघाडी. आता परिस्थिती काय आहे तिथे? भाजपचं पण पॅनल राहणार, राष्ट्रवादी काँग्रेसचे राहणार, महाविकास आघाडीचं राहणार. याच्यामध्ये तुम्ही जिंकणार कसे? निवडणूक कशी जिंकणार?
सर, प्रभाग क्रमांक 9 मध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे सर, आणि पवार साहेबांचे विचार आपल्या जीवनामध्ये आणणारा खूप मोठा वर्ग या प्रभाग क्रमांक 9 मध्ये आहे आणि पवार साहेब नावाचा एक विचार आमच्याकडे आहे सर.
नाही, पवारांच्या विषयी, शरद पवारांचा विचार या शहरामध्ये जुने जाणते सगळे ते मानतात, त्याविषयी वादच नाही.
आणि
त्यांचा चाहता वर्ग मोठा आहे, त्यांचं राजकीय कार्य मोठं आहे, त्याच्यामुळे त्यांचे फॉलोअर्स या शहरात आहेत. तुमच्या या प्रभागामध्ये शरद पवारांचे फॉलोअर्स किती आहेत, जे तुम्ही ज्या पक्षाच्या बेसवरती मतदान ह्याच्यात निवडणुकीत रिंगणात उतरणार आहात, ते फॉलोअर्स किती आहेत?
सर, आमचे शरदचंद्रजी पवार जो आमचा जो पक्ष आहे, या पक्षाचं संघटन प्रभाग क्रमांक 9 मध्ये सगळ्यात जास्त संघटन प्रभाग क्रमांक 9 मध्ये आहे.
काय बोलतो?
आम्ही बूथ वाईज, म्हणजे मी स्वतः, आम्ही बूथ वाईज प्रत्येक मतदान जास्त प्रमाणात कसं होईल आणि त्यांचा संपूर्ण डेटा, संपूर्ण त्यांचा आलेख मतदानाचा संपूर्ण कॅटेगरी वाईज, म्हणजे मी स्वतः ABC अशा पद्धतीचं बूथ केलेलं आहे. म्हणजे ए मध्ये जे आहे ते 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 आदरणीय पवार साहेबांना जे मानणारी लोक आहेत ते, त्यानंतर बी जे आहे, बी की त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यांना मतदान करायचं आहे, परंतु आपल्याला त्यापर्यंत जायचं आहे. तो हो सर, एक आम्ही सर्वे केलं सर.
तुम्ही असं सर्वे केलाय का? काय सर्वेमध्ये काय आवड?
सर्वे मध्ये म्हणजे आमच्या पक्षाला सर प्रभाग क्रमांक 9 मध्ये 100% निवडून येणार सर.
चारही जागा मिळतील. कोण बाकीचे पॅनलमध्ये बाकी उमेदवार कोण आहेत?
सर, आता पॅनलमध्ये उमेदवार कोण याचा निर्णय सर वरिष्ठ घेतील. आता मी तर नाही सांगू शकत.
नाही, ठीक आहे, 1 2 3 आणखी तुमच्या जसं तुम्ही इच्छुक आहात SC कॅटेगरीमधून, महिलांच्या जागा आहेत, ओपनची जागा आहेत, कोण कोण आहेत संभाव्य, कोण कोण आहेत?
हम्म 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 हम्म. नाही सर, मी आता त्यांच्याबद्दल नाही सांगू शकत, पण जे आहे ते वरिष्ठ पातळीवरती निर्णय घेतील आणि ते जे ज्या पद्धतीने उमेदवार देतील त्या पद्धतीने आम्ही त्यांना निवडून आणण्याचा पूर्ण प्रयत्न करणार.
यस, धन्यवाद सचिनजी. तुम्ही तुमच्या प्रभागासंदर्भामध्ये तुमचं विजन काय आहे, शहराच्या राजकारणाबद्दल काय विजन आहे, याच्याबद्दल व्यवस्थित तुम्ही माहिती दिलेली आहे. तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.